नमस्कार, आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक बोधकथा, बिरबल आणि बादशाह. या बोधकथा खास करून लहान मुलांसाठी देण्यात आल्या आहेत. पालक मुलांना बेड टाईमच्या वेळी या मराठी छान छान गोष्टी सांगून त्यांना बोध देऊ शकतात. या गोष्टी ऐकून मुलांच्या विचारक्षमतेत वृद्धी होऊन त्यांची कल्पनाशक्ती वाढेल. चला तर उशीर न करता आपण आपल्या कथेकडे वळूया. एकदा बिरबलला दरबारात यायला उशीर झाला म्हणून बादशाहनं त्याला विचारलं, बिरबल, तू एवढा शिस्तीचा माणूस असताना तुला आज दरबारात यायला उशीर का झाला? बिरबल म्हणाला, काय सांगू खावीद, आज माझा लहान मुलगा हट्ट धरून बसला. काही केलं त्याची समजूत म्हणून पटेना. अखेर कशीबशी समजूत घालून मी तसाच घोड्यावरून दौडत इकडे आलो. बिरबल, पोराची समजूत घालण्यात वेळ गेला व म्हणून तुला दरबारात यायला उशीर झाला, हे तुझं म्हणणं पटण्यासारखं नाही. हे बघ, तुझी परिस्थिती चांगली आहे, तुझ्याकडे नोकर चाकर आहेत, तेव्हा मुलानं जरी एखाद्या गोष्टीसाठी हट्ट धरला असला तरी पैसे देऊन ती गोष्ट त्याला आणून द्यायला एखाद्या नोकराला सांगायचं आणि तू पटकन इकडे निघून यायचं. बिरबल म्हणाला, जहापना, आपली परिस्थिती तर माझ्यापेक्षा हजारपट चांगली आहे ना? आपल्याकडं तर शेकडो नोकर चाकर आहेत ना? मग आपण असं करूया, आपण माझे तात्पुरते वडील व्हा आणि मी तात्पुरता आपला लहान मुलगा हट्ट धरून बसतो. मी धरून बसेन तो माझा हट्ट तुम्ही पुरवा. अट एकच, कुठल्याही परिस्थितीत आपण मला मारायचं नाही, नाहीतर आलेल्या संधीचा आपण तेवढाच फायदा उठवाल. आहे कबूल? हात तिच्या, एवढंच ना, होऊन जाऊ दे. बादशाह बोलून गेला. लगेच बिरबल एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातपाय झाडीत व रडत म्हणाला, आम्हाला ऊस हवा, जा. बादशाह सेवकाकडे बघून, अरे बजार सिंग, माझ्या बाळासाठी ऊस आणून दे पाहू. ऊस येताच, हा बघ आणला ऊस, तो घे आणि चुप राहा. बिरबल रडण्याचा सूर वरच्या पटीत नेत, आम्हाला ऊस असा नको जा, त्याचे खंड खंड करून हवेत. बादशाह दुसऱ्या सेवकास, अरे खंडोजी, सुरा आणून तू माझ्या चिमुरड्याला या ऊसाचे खंड खंड करून दे पाहू. सेवकाने तसे करताच, हे बघ, दिले तुकडे तुकडे करून, कर आवाज बंद. काय रे, आता का उगाच केकाटतोस? बिरबल आवाज पूर्वीपेक्षा चढवून, आता आम्हाला अखंड ऊस हवा जा, असे तुकडे तुकडे केलेला नको. बादशाह सेवकास, अरे माझ्या छकुल्याला अखंड ऊस दे पाहू. दिला जाताच, आदळला ना तुझ्या टाळक्यावर अखंड ऊस, मग आता का बोंबलतोस? बिरबल रडण्याचा सूर टिपेला नेत, आम्हाला नवा अखंड ऊस नको जा, खंड खंड केले आहेत ना त्या खंडाचाच पुन्हा पहिल्यासारखा अखंड ऊस करून हवा. आ आ आ. बादशाह भडकून, आता मात्र रडलास तर त्या उरलेल्या अखंड उसानंच झोडपून काढीन. बिरबल एकदम ठाकठीक बसून, खावीत, मारण्याच्या गोष्टी न करता तुम्ही हट्ट पुरवायचा असं ठरलं होतं ना? मग आता माराची धमकी का देता? बादशाह, नाही रे बाबा, शरण आलो मी तुला. वाटल्यास दरबारात यायला दररोज उशीर कर, पण माझ्या डोक्याची शीर आता तू उठवू नकोस. बालहट्टापुढं शरणागती पत्करावी लागते हे तुझं म्हणणं मी मान्य केलं, मग तर झालं. काय मग, कशी वाटली आजची कथा? नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.